लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, योजना अनेक आहेत, परंतु त्या योजना जर माहीत नसतील तर लाभ मिळणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि म्हणून मी सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि म्हणून जे शासनाने सुरू केलेलं आहे ते बिलकुल या ठिकाणी सुरू राहणार. लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, आज मेळाव्याला मंचावर उपस्थित प्रधानमंत्री मोदीजींनी तर पाकिस्तानला धडा शिकवलाच आणि पुन्हा डोळे वटारून बघण्याची हिंमत तो करणार नाही. परंतु अशा वेळेत देखील शिवसैनिक ज्या ज्या ठिकाणी संकट तिथं धावून जातो. तिथल्या एसपीने आपल्या कार्यकर्ते आपल्या अगोदर गेले होते, खासदार श्रीकांत शिंदेचे, ते म्हणाले कहाँ से आए? बोले मुंबई से आए. एसपीने विचारलं आपल्या पोरांना, कार्यकर्त्यांना, पागल हो क्या, यहां से लोग भाग रहे और आप आ रहे? बोले हम भागने वालों में से नहीं, भगाने वाले लोग हैं हम. अशी शिवसेना आहे आपली, अशी शिवसेना आहे. आणि म्हणून आता पूर परिस्थिती आहे. या पूर परिस्थितीत देखील कोकणामध्ये देखील काही प्रमाणामध्ये नुकसान झालं, परंतु मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणून झालेला दसरा मेळाव्याला तुमच्या Eknath शिंदेने सांगितलं, पूरग्रस्त परिस्थितीमध्ये जे संकट काळात आपले शेतकरी अडकलेत त्यांच्या मदतीला तुम्ही तिकडे थांबा, तुम्ही दसरा मेळाव्याला इकडे येऊ नका, त्यांचा दसराही नीट झाला पाहिजे. म्हणून आपण फक्त बोललो नाही तर सगळं साहित्य पाठवलं, जीवनावश्यक वस्तू पाठवल्या, कपडे पाठवले, भांडी कुंडी पाठवली, सगळं पाठवलं. आणि आपल्या लोकांनी त्यांच्या घरातला चिखल साफ केला, माती साफ केली, जी जी काही मदत करायची करता येईल तेवढी सगळी मदत केली. हा शिवसैनिक आहे, ही शिवसेना आहे. आणि त्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही असा शब्द मी दसरा मेळाव्यात दिला होता, त्याप्रमाणे तो शब्द पाळला. मुख्यमंत्री स्वतः, मी आणि अजितदादा आम्ही निर्णय घेतला, दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये हे नुकसान भरपाईचे पैसे गेले पाहिजे. त्याप्रमाणे निर्णय घेऊन 32,000 कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं. ही शिवसेना आहे, ही महायुती आहे, हे आपलं सरकार आहे. हे सर्वसामान्य लोकांच्या मदतीला धावून जाणारं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो ते हे सरकार. मी मुख्यमंत्री असताना अनेक लोकांनी सांगितलं काय काय केलं, काय काय केलं. अरे बाबा, ती माझी जबाबदारीच होती.
कारण हा देणारा Eknath shinde आहे, घेणारा नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून तुमच्याकडे तर 1800 कोटी का आणखी किती मोठे प्रकल्प झाले. आता तुम्ही सगळे आकडे सांगताय योगेश, आता हे नवीन सगळे लोक आलेले आहेत, आता त्यांची आकडेपुरती खाण्यापुरती करायला लागेल आणि त्यामुळे सिंधुदुर्गावर देखील अन्याय होणार नाही. सिंधुदुर्गाला देखील, बाजूच्या जिल्ह्याला देखील भरीव निधी विकासासाठी मिळेल, हा शब्द या ठिकाणी मी देतो. रत्नागिरीमध्ये मी जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा मी मला आता दाखवलं मला मेडिकल कॉलेज, ती प्रशासकीय इमारत, ते रस्त्याचे पैसे सगळं. तेव्हा नगरविकास मंत्री होतो मी, परंतु जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मला आठवत आहे किती निर्णय घेतले. मग लाडकी बहीण योजना घेतली, लेक लाडकी लखपती योजना घेतली, एसटीमध्ये 50% सवलत योजना घेतली, या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना घेतली, ज्येष्ठांची योजना घेतली, किती योजना, किती योजना केल्या. आणि म्हणून मगाशी कोणीतरी इथं मला दाखवलं, हे शिवसेना आपल्या दारी, शिवसेना आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी, हा आपण कार्यक्रम घेतला.
आणि म्हणून शासन आपल्या दारी आपल्या हे आपण केलं ना, ऐराव मॅडम आपल्या माजी तहसीलदार त्यांनी हे केलं आहे.
लाभ पूर्वी पण होते, लाभार्थी होते, योजनाही होत्या, पण त्या योजनांची माहिती, योजना मिळवण्यासाठी जी काही लागणारी धडपड कटकट ती लोकांना नको होती.
आपल्या ज्या योजना आहेत आता त्याचं आपण उद्घाटन राजन साळवींच्या इथं करून आलो, धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्षाचं.
म्हणजे आणि म्हणून आम्ही सरळ सोपा मार्ग काढला, शासन आपल्या दारी, त्या योजनांची माहिती देणारी पुस्तिका तुम्हाला मी सांगतो, 5 कोटी लोकांना या महाराष्ट्रातल्या त्याच्यामध्ये फायदा झाला, 5 कोटी लोकांना.
या ठिकाणी ज्या योजना आपल्या आहेत आणि त्याप्रमाणे कारण योजना अनेक आहेत, परंतु त्या योजना जर माहीत नसतील तर लाभ मिळणार नाही. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा आपण त्यांच्या तालुक्यात जाऊन आम्ही योजना दिल्या.
हा आकडा छोटा नाही आहे. कार्यक्रम घेतला, लाभ पूर्वी पण होते, लाभार्थी होते, योजनाही होत्या, पण त्या योजनांची माहिती, योजना मिळवण्यासाठी जी काही लागणारी धडपड कटकट ती लोकांना नको होती.
लोक इतर राज्यातले लोक मुख्यमंत्री मला विचारायचे क्या है शासन आपल्या दारी, मी म्हणालो हम जो योजना है उनके द्वार तक पहुंचाने का काम सरकार करती है.
आणि म्हणून आम्ही सरळ सोपा मार्ग काढला, शासन आपल्या दारी आणि त्याप्रमाणे तुम्हाला मी सांगतो, 5 कोटी लोकांना या महाराष्ट्रातल्या त्याच्यामध्ये फायदा झाला, 5 कोटी लोकांना.
आणि मग काही राज्यामध्ये देखील आपल्या योजनांचं अनुकरण झालं. लाडकी बहीण योजना देखील काही लोकांनी अनुकरण केलं. लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू केली तेव्हा विरोधक म्हणाले हे सब झूठ आहे, चुनावी जुमला आहे.
हा आकडा छोटा नाहीये. त्यांच्या तालुक्यात जाऊन आम्ही योजना दिल्या, लोक इतर राज्यातले लोक मुख्यमंत्री मला विचारायचे क्या है शासन आपले दारी, मी म्हणालो हम जो योजना है उनके द्वार तक पहुंचाने का काम सरकार करती है, तेव्हा मात्र त्यांना त्यांची जागा दाखवा.
पण शब्द मुख्यमंत्री Eknath शिंदेचा होता आणि म्हणून मी त्यावेळेस कार्यक्रमामध्ये जेव्हा प्रचाराला यायचो त्यावेळी माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचो, जे सावत्र भाऊ दुष्ट भाऊ तुमच्याकडे येतील आणि मग काही राज्यामध्ये देखील आपल्या योजनांचं अनुकरण झालं.
कारण त्यांनी खोडा घातला होता, कोर्टात गेले होते तुमची योजना बंद करायला, परंतु आम्ही पण खूप विचारपूर्वक नियोजन केलं होतं.
लाडकी बहीण योजना देखील काही लोकांनी अनुकरण केलं. लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू केली तेव्हा विरोधक म्हणाले हे सब झूठ आहे, चुनावी जुमला आहे.
आचारसंहितेतले हप्ते देखील जे खात्यामध्ये जमा करून टाकले होते.
पण शब्द मुख्यमंत्री Eknath shinde होता.
आणि आमच्या लाडक्या बहिणींनी सांगितल्याप्रमाणे या विरोधक सावत्र दुष्ट भावांना कार्यक्रमामध्ये जेव्हा प्रचाराला यायचो त्यावेळी माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचो, जे सावत्र भाऊ दुष्ट भाऊ तुमच्याकडे येतील तेव्हा मात्र त्यांना त्यांची जागा दाखवा,
आणि म्हणून मी त्यावेळेस एवढा चांगला जोडा दाखवला की 6, 7, 8, 9 नंबर अपुरा पडला, 232 नंबरचा जोडा दाखवला, 232 आमदार महायुतीचे निवडून आले.
कारण त्यांनी खोडा घातला होता, कोर्टात गेले होते तुमची योजना बंद करायला.
232. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी 232 लोक निवडून आले नव्हते.
परंतु आम्ही पण खूप विचारपूर्वक नियोजन केलं होतं. आचारसंहितेतले हप्ते देखील जे खात्यामध्ये जमा करून टाकले होते.
विरोधकांना तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या इतकं पण संख्याबळ ठेवलं नाही.
आणि आमच्या लाडक्या बहिणींनी सांगितल्याप्रमाणे या विरोधक सावत्र दुष्ट भावांना एवढा चांगला जोडा दाखवला की 6, 7, 8, 9 नंबर अपुरा पडला, 232 नंबरचा जोडा दाखवला, 232 आमदार महायुतीचे निवडून आले.
आता रोज सांगता विरोधी पक्षनेता बनवा, विरोधी पक्षनेता बनवा. अरे विरोधी पक्ष नेता बनायला संख्याबळ पाहिजे ते आहे का तुमच्याकडे? आणि म्हणून त्यावेळेस लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून जिंकल्या निवडणुका. त्यांना वाटलं आता विधानसभेच्या निवडणुका देखील आम्ही असंच जिंकू.
232. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी 232 लोक निवडून आले नव्हते.
आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ सगळं तयार झालं, सगळ्या वाटाघाटी झाल्या, 5 स्टार हॉटेलचं बुकिंग झालं, परंतु माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं.
विरोधकांना तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या इतकं पण संख्याबळ ठेवलं नाही. आता रोज सांगता विरोधी पक्ष नेता बनवा, विरोधी पक्ष नेता बनवा. अरे विरोधी पक्ष नेता बनायला संख्याबळ पाहिजे ते आहे का तुमच्याकडे?
आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो.
आणि म्हणून त्यावेळेस लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून जिंकल्या निवडणुका.
आणि म्हणून मी सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
त्यांना वाटलं आता विधानसभेच्या निवडणुका देखील आम्ही असंच जिंकू. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ सगळं तयार झालं,
आणि म्हणून ते शासनाने सुरू केलेलं आहे, ते बिलकुल या ठिकाणी 5 स्टार हॉटेलचं बुकिंग झालं, परंतु माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं सगळं बुकिंग रद्द करून टाकलं आणि त्यांना घरी पाठवून दिलं.
सगळ्या वाटाघाटी झाल्या, सुरू राहणार. थोडी काटकसर होती आता, शेतकऱ्यांना देखील जे संकट अनपेक्षित संकट आलं, परंतु त्याच्या मागे सरकार उभं राहील, महायुती सरकार उभं राहील. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो.
आता येताना आपण ते काय आपले 6 रत्न तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.
आणि म्हणून मी सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या भारत रत्न सहा त्यांचं पुतळ्यांचं लोकार्पण आपण
ऑटोमोबाईलच्या स्क्रॅप मधून ते उभं केलंय.
आणि म्हणून ते शासनाने सुरू केलेलं आहे, ते बिलकुल या ठिकाणी सुरू राहणार.
किती मोठी संकल्पना. आणि आपल्या कोकणातली ती भारतरत्न आहे, सहा भारतरत्न, त्याचं देखील लोकार्पण झालं.
थोडी काटकसर होते आता, शेतकऱ्यांना देखील जे संकट अनपेक्षित संकट आलं, परंतु त्याच्या मागे सरकार उभं राहील, महायुती सरकार उभं राहील.
आणि म्हणून आज इथं आल्यानंतर आनंद झाला.
आता येताना आपण हे काय आपले 6 रत्न भारत रत्न 6 त्यांचं पुतळ्यांचं लोकार्पण आपण केलं.
की आपण सगळेजण कामाला लागलेला आहात, तुमचा उत्साह पाहिला. या ठिकाणी मी तुमचा मूड बघायला आलो होतो, परंतु तुमचा उत्साह आणि जोश एवढा आहे की कुणी काही केलं तरी सुद्धा या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
ऑटोमोबाईलच्या स्क्रॅप मधून ते उभं केलं. किती मोठी संकल्पना. आणि आपल्या कोकणातली ती भारतरत्न त्याचं देखील लोकार्पण झालं.
ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
आणि म्हणून शिवसेनेचा भगवा दिमाखात फडकवत ठेवण्याचं काम कोकणाने केलेलं आहे.
आणि म्हणून आज इथं आल्यानंतर आनंद झाला की आपण सगळेजण कामाला लागलेला आहात, तुमचा उत्साह पाहिला.
ज्यांनी कोकणामध्ये विशेषतः या ठिकाणी शिवसेना वाढवली, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये रामदासभाई असतील, उदय सामंत, किरण सामंत, योगेश कदम, राजन साळवी, हे सगळे लोक आहे, राणे साहेब.
या ठिकाणी मी तुमचा मूड बघायला आलो होतो, परंतु तुमचा उत्साह आणि जोश एवढा आहे की कोणी काही केलं तरी सुद्धा या रत्नागिरी जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
आणि म्हणून
शिवसेनेचा भगवा दिमाखात फडकवत ठेवण्याचं काम कोकणाने केलेलं आहे. ज्यांनी कोकणामध्ये विशेषतः या ठिकाणी शिवसेना वाढवली, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये रामदासभाई असतील, उदय सामंत, किरण सामंत, योगेश कदम, राजन साळवी.